काय ग,
बोल ना आई.
तुला कळत नाही का? इथं केस खुशाल विचारती माणूस, इथं जेवण जेवण करतोय, तुला पलीकडे जाऊन विचारता येत नाही केस? तुला हजार वेळा सांगितलंय ना.
अगं बसले होते इथं म्हणून बसले इथंच विचारत केस.
अगं पण बसायचं इथून चारच पावलं पुढे जायचंय फक्त. काहीतरी तुला सांगून सांगून मला नुसता कंटाळा आलाय खरंच. एवढी मोठी गोडी झाली पण तुला कशाचीच आ- वागण्याची आणि बोलण्याची कसलीच अक्कल नाही राहिलेली. भाजीमध्ये एवढे मोठाले केस निघतात, कसं खायचं माणसानी?
अगं आई पण रोज रोज नाही करत, आजच केलेत मी इथं केस.
अगो बाई, अजून उलट मलाच बोल. चांगलं सांगायला गेलं तुला गपगुडीने नाही ऐकत, ऐकून घेतायत हाय ना. चूक ती चूक करायची आणि वरून शिरजोरपणा आमच्यावरतीच करायचा. कुणी सांगितलं का? कुणी शिकवलं तुला? हा कस काय नाही करणार, मी तुझी खु- थोडी सख्खी आई आहे ना, बोलशीलच मला.
अगं आई तसे नाही,
नाही नाही, तू बरोबर आहे तुझंच, बोलशील मला उलट, माझं कशाला तू ऐकून घेशील?
मी उलट नाही बोलत आई तुला, मी फक्त आजच केस केले एवढंच बोलले.
तुला आहे ना जसं पटतंय तसं कर, तू गप्प बस.
अगं आई पण,
आई बी मला म्हणू नको, कळलं ना?
काय ग, कशाला आपण बी नीटनीटकं इचरायचं, बाहेर जायचं जरी बोलली तर.
अगं आजी पण आजच मी विचारले तिथं.
अगं पण इचरायचं नाही, किती केलं तर ते आईच आहे ना. हा, ती तुझ्या चांगल्यासाठीच सांगते, तुला वळण लावते, तुला कसं कळत नाही? हा, आता आई आहे ती आईसारखं आ- सख्खी आईच्या वर तुला सांभाळती, नीटनीटकं सांगते. हा, तुझी आई असती एवढी सांगायची नाही, लोक नावं ठेवतील म्हणून ती किती तुला समजून सांगते.
हो.
हा, परत असं तिकडं बाजूला जाऊन इचरत जा काय. हा, काय तिच्या मनाला लागून घेऊ नको. हा, आपलं जायचं शाळेत जायचंय, हे करायचंय तर आपलं नीट बाहेर येऊन इचरत जा.
हा नाही ग.
आणि ती आई आहे, किती केलं काय म्हणली तर तिला उरपाट बोलू नको.
नाही मी नाही उलट बोलले आईला.
हा, तुला माझ मी आजी म्हणून तुला सांगते, दुसरं कोण गावातलं सांगणार नाही. हा, लोक म्हणत असतात सावतर आई, पण असू दे, काय होत नाही त्याला.
हा.
चल.
ठीक आहे भांडे
अगं आई आताच भांडी घासले ते.
असे भांडे घासतात का? कुणी शिकवलं तुला असलं काम? हे बघ सगळे साबणाचे शितोडे उडाले उडालेले आहे त्याच्यावर.
अगं खरंच घासलेत आई.
पाण्या त्या तांब्यामध्ये साबण तसाच आहे, तसंच पाणी प्यायचं का आम्ही? ते घासून टाक, भांडे घासून टाक.
अगं पण मी
अजून हे झाड पलीकडे त्या गोठ्यामध्ये शेण काढायचं राहिलेलं तेवढं पण काढून टाक.
अगं आई पण मला परीक्षेला जायचंय, उशीर होतोय.
कसली परीक्षा? काय होणार आहे तू शिकून? काय करणार आहे शिकून? लय एवढा मोठा दिवा लावणार आहे कोणता? ते बाकीचं मला काय सांगू नको, हे काम कर, नाही तर कुठे जाऊ नको घराच्या बाहेर.
अगं आई पण.
ह्याला तनुकडं माझा कालचा प्रोजेक्ट राहिला तेवढा तरी घेऊन येतो. आज मला सगळं पूर्ण करून द्यावं लागेल.
तनू,
काय रे देवा, बोल ना.
अगं मला ना का ते केमिस्ट्रीची बुक पाहिजे होती.
अरे चल की घरी, देते मग पाहिजे तर.
घरी नको, मला जायचे काम आहेत परत. तुझ्या हाताला काय झालं?
अरे भाजलंय.
अरे काय भाजलंय?
ते तवा भाजलं तशी.
तू पुढं बघून करत जा ना. हा बरं ते जाऊ दे.
काय करू आता, लक्ष नव्हतं.
अं, किती भाजलंय ते पण. आणि ते आपली कॉलेजची ट्रिप जायची होती, तुला तिकडे यायची का नाही?
नको म्हणती माझी आई.
का?
नको म्हणती.
अगं सगळ्या मुलीच आहेत त्याच्यात, अं, मुलांची बस वेगळी, मुलींची वेगळी, मग काय तेव्हा अडचण?
तरी म्हणती मुलं मुलं सोबत आहेत, त्याच्यामुळे नको.
काय नाही होत अगं.
एवढे मोठे कपडे आहेत बाई धुवायचे. कोण पोरग आलं हे? ही पोरगी ना पक्की कामातून गेलेली. थांबीला बघतेस पोरं कशी काय दारात येतात.
काय अडचण आहे तुला यायला ट्रिपला म्हणा?
आई म्हणती नको, सगळे मुलं मुलं चाललेत, चांगले वाटत.
अगं मुली पण आहेत ना.
नको म्हणती ती.
बरं जाऊ दे आता, ते तुला लय भाजलंय, हाताला काहीतरी लाव.
हा, संध्याकाळी जाते ना डॉक्टरकडे.
हा नाहीतर मग ते हे होईल.
काय काय बोल ना.
का हो बाबू?
काय नाही, कोण आहे हा?
हो.
भाऊ आहे, कॉलेजमधला मित्र.
तरीच म्हणलं आपल्याला तर कोण पोरग नाही काय नाही, तुझा कुठून भाऊ झाला?
अहो ते बुक न्यायला आलतो केमिस्ट्रीची.
बरं झालं का तुझं काम?
नाही ते देते ना बुक. बरं जाऊ दे, मी अं, नंतर नाही येतो, जातो. हा.
काय ग, तुला तुला किती वेळ सांगितलं असे पोरं दारात नाही आले पाहिजे. हा काय बघती
अगं आई, त्याला केमिस्ट्रीचं पुस्तक पाहिजे नव्हतं म्हणून आलता तो.
तुला? तुला वर्गामध्ये पुरी नाहीत का? पुरींचे तुला घेता येत नाही का प्रोजेक्ट? पोरांकडून घ्यायची काय गरज आहे तुला?
त्याला पाहिजे होतं माझं म्हणून आलता तो.
त्याला पाहिजे होतं का? तू किती किती नखरे ना मला माहिती. तू चल, तुला घरी दाखवते कसं काय असतं. चल, तुला बघते बरोबर.
अगं आई, आई अगं अगं मारू नको ना आई, आई मारू नको.
काय गाय काय I I खुशाल आई करते, खुशाल तू. तुला कळत नाही का? हा तू पोरं दारामध्ये आलेच नाही पाहिजे. तुझ्यामुळे लोक आमच्या तोंडावरती थू थू करतील. तुझी पहिली आई पण तशीच होती.
अगं आई मारू नको.
तुला कळत नाही का खुशाल तुझी काय?
अगं आई, त्याला पुस्तक पाहिजे होतं माझं म्हणून आलता तो.
तू गप्प बस.
आणि तो दादा सारखा आहे मला.
मला माहितीये का दादा दादा आमच्या प- समोर करशील दादा दादा आमच्या मागे काय करते आम्हाला माहितीये का? नाही तर तुझे नखरे ना सगळं असे जिरवलेच पाहिजे खुशाल.
अगं आई, आई अगं तसं नाही ना.
काय तसं नाही ना, तू परत पोरग दारात आलं नाही पाहिजे. काय सांगितलं तुला?
हा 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 आई, आई लागते, अगं नको
कळलं का तुला? नुसतं नाही नाही म्हणू, नुसतं नाही नाही, नुसतं नाही नाही,
ए, ए,
मारू.
नुसतं नाही नाही म्हणू.
काय झालं? काय काजल, कशाला मारती तिला? हा
कशाला मारते म्हणजे पोरं दारामध्ये यायचं कारण काय आहे?
काय ग, कशा कोण आलत?
कॉलेजमधला एक दादा आहे, तो आला होता पुस्तक घ्यायला.
अगं तुला माहिती ना आपल्या इथं कुणी आलेलं नाही जमत. हा
आम्हाला माहितीये का दादा आहे का दुसराच कोण आहे? आमच्या समोर करशील दादा दादा.
कशाला असलं करते उद्योग? ते बाहेरच्या बाहेरच तुम्ही मिटवायचे ना. तुला शाळेत जात्या कॉलेजला लावत्यात ना, तीच मेहरबानकी म्हण. हा
अगं आई पण
काय नाही शाळा बिळा झालंय आता लग्नाचं वय, बघा चांगलं पोरगण द्या काढून.
हो काजल, काय असू दे, झालं एवढी बार तिला नीट समजून मी सांगते, तू नको येड्यावणी करू, आपल्याला लोक नावं ठेवतात.
कोण मला नाव ठेवायचंय? मी काय केलं असं नाव ठेवण्यासारखं? ती
नाही पण कशाला ते ही करते, मी तिला समजून सांगते ना. पण हा
सांगा तुमच्या पद्धतीने, जसं तुम्हाला येतंय तसं. मी तर सांगू सांगू दमले.
ए तुला आता मगाशीच पण सांगितलंय मी की असलं उद्योग करू नको म्हणून.
अगं आजी पण त्याला
अजून सांगून तुला दहा मिनिटं तरी झालेत का ग? हा अगं आई गेली अशीच उलटून.
नाही करणार परत.
हा आणि तू बी तीच करायचं म्हणल्यावर तिने तर अं, ही करून जमल का? परत असलं काय करू नको. आणि त्या पोराला परत तीन वेळा दारात येऊन काय असेल तुझं कॉलेज मधलं तिकडल्या तिकडं मिटवायचं.
हा.
मी ये म्हणून तुला ते कॉलेजला लावतात काय, लक्षात ठेव.
हा.
दहा मिनिटात झाल्यात सांगून, परत मी तुझ्या ह्याच्यात लपड्यात पडणार नाही असल्या काय. जा तिला काम करू लाग. जीवाला कार केलाय आपल्या ह्या.
काय काय लय निवांत बसली
काय निवांत बसली, आपल्या जीवाला कार केअर करून ठेवलाय बाबा ह्या पोरीने. हा काय कोण आलत पोरग जणू कसलं पुस्तक कॉलेजच.
म्हणजे?
त्या बायाने ती त्या दोघाला बघितलं, जी नाही ती काय बाय म्हणत सुटली, तिला हाणलं मारलं कसलं. हा चापटा लावती काय, केस लुसती काय. हा
हानमार काय करायची त्यात? आता ते लुकड्याला पोरगा ना उच.
हा
अरे ते लहानपणीपासून जोडीदार आहे का, ती एकत्र राहिलेली आहेत.
नाही बाबा तुझ्या बायको पुढं आता काय मला बोलायची ताकद सुद्धा नाही. एक गेली तोंड वासून, ती उलट म्हणती तुम्ही नाही वळण लावलं, तिने असंच केलं असेल म्हणून तर ती गेली. आता ही जी ही जीवी हीच चालय का म्हणती.
गेली म्हणजे ते काय हौसाने गेली काय? मेली ती. माणूस काय अ, हौसाने जीव देतो का?
आई अशीच करत होती म्हणली. आता काय सांगू मी तुला? हा तिच्या तोंडाला तोंड द्यायची आपली ताकद आहे का?
मला वाटलं ही नवीन बायको आणली तर पोरी तरी सुखाने राहील, तिच्यासाठी तर आणली मी.
नाही पण त्याचा उपयोगच होईना बाबा काय. ती दड काय त्या पुरीला नीटनेटकं बोलाना, जेवता खावताना ढुसपूस, कुठं बाहेर गेली ढुसपूस, इचरायला लागली दारात तरी केसच पडत्यात, आमकच होत्यात. कवर तरी सहन माझ्याच्याने व्हायना बाबा आता सहन. हा नाहीतर त्या पुरीचं का नाही भाजून काढ.
हा अगं तरी मला वाटलंच होतं, मी म्हणतच होतो दुसरं लग्न नको करायला. अगं मला या पोरीचीच काळजी होती, म्हणलं आई नीट सांभाळती नाही सांभाळती.
लोक नाव तुम्हाला दोघाला नाव ठेवतील, तिच्यापेक्षा तुला नाव ठेवतील. बापाला कळत नाही का? बापाला हौस आलती वाटतं लग्न करायची.
अगं मला तर मस्त कळतंय ना, आता तालुक्यात कशासाठी गेलतो मग?
हा
तिच्यासाठीच तर सायकल आणली, म्हणलं लेकरू रोज प- पायी जाते कॉलेजला चलत.
पण आता तो सायकल आणली बघ, त्याचा डोडा कसला करते. हा तिला काय सायकल आणायची गरज होती? पाय तू मोडलं होतं काय म्हणेल तिचं.
जाऊ दे, एवढ्या बारीने तू सांगितलं ना समजून, परत माझ्या कानावर बघतो मी काय करायचं मग.
बघू आता, जाऊ दे, तू सांग समजून पण बरं का ते.
अय, अय, अगं कुठं चालली?
मी
कॉलेजला.
कॉलेजला? आणि मला तर काल काय म्हणली नाही तुला आज कॉलेजला जायचंय म्हणून, कसं काय निघाली तू?
बघ आता ते.
अगं आई आज एक्झाम आहे.
परीक्षा आज कसं काय परीक्षा? आणि ते बाकीचं पडलेलं काम कोण करायचं? काय म्हणली होती मी करते म्हणून?
आल्यावर करते ना.
अगं पण ध- परीक्षा देते चांगली देऊ दे. आता बारावी जर चांगली पास झाली ना, मला तिला पुढे अजून शिकवायची, तिच्यासाठी कॉलेज सायकल बी मी आत्ताच अं, सांगून आलोय तालुक्यात जाऊन.
काय शिकवता इथं आता? काय आता हा हा टाइम आहे का परीक्षेचा? परीक्षा बिरीक्षा काय नाही, मला माहिती आहे तिचे सगळे नाटक आहेत. नाहीतरी नाटकं करायची सवयच लागलेली आहे तिला पहिल्यापासून.
अगं आई खरंच खोटं कशाला बोलन मी.
अगं पण परीक्षेचं काय नाटक करता येते का? शाळेत टाइम टेबल बी सांगितलं, मी पाहिलं स्वतःच्या डोळ्यांनी. मास्तर बी म्हणलं पोरगी हुशार आहे तुमची लई.
हा असं हुशार कशात हुशार आहे ते बघा अगोदर. काय घरातलं एक काम आहे ना.
बघ आता तुझ्या समोर बोलती, तुझ्या समोर बोलती.
कशात?
काय नाही परीक्षा बिरीक्षा काय नाही, हे बघा जायचं नाही. ह्याच्यावरून लय भांडणं होत्या आणि मला बाकीचं माहित नाही.
अरे कशात हुशार आहे म्हणजे? कशात हुशार आहे म्हणजे नेमकं काय म्हणायचं तुला?
काय म्हणायचं म्हणजे तिचे नुसते नखरे चालू असतात. तुम्हाला माहिती आहे का काय काय सारखं मोबाईलच घेऊन काय बसती, कुणाला बोलती काय बोलती, तुम्हाला आहे का लक्ष तुमचं? मी असते घरी, सगळं मला माहिती आहे.
अगं ऑनलाईन अभ्यास असतोय सगळा त्यांचा, म्हणून मोबाईल घेऊन बसते ती.
हा ऑनलाईन अभ्यास आले गेले ऑनलाईन अभ्यासचे दिवस, आता ऑफलाईन चालू झालं सगळं.
काय ऑनलाईन ऑफलाईन नाही, अगं मोबाईलचा आता को- कोण वापरत नाही, म्हातारा माणूस सुद्धा मोबाईल वापरते आजकाल.
वापरत असेल, मला बाकीचं काही माहिती नाही. काय करायचं कॉलेजला जाऊन काय मोठा लय दिवा लावणार आहे तेव्हा?
हे बघ, तू तिच्या शिक्षणाच्या आड अजिबात येऊ नको बरं का.
मी शिक्षणाच्या आधी येत नाही अहो. चांगलं पाठी मागं ते मागच्या महिन्यामध्ये चांगलं स्थळ आलेलं आहे, त्याच्यासारखं स्थळ आपल्याला पर शिकून जरी येऊ, काय जरी मोठी झाली तरी तसलं भेटणार नाही. मी चांगलं म्हणते आलंय तर द्या लावून, पहिल्या घासाला खडा मारू नये.
अगं स्थळ चांगलं आलंय म्हणजे पैसा पाण्याने मोठं आहे म्हणून लगेच पोरगी देऊन टाकू का मी? अगं तिची स्वप्न असते ना काय, तिला शिकायचंय काय बनायचंय, माझी इच्छा आहे, एकुलती एक पोरगी आहे माझी ती.
काय नाही हो, मला माहिती कोण नाही दिवा लावी.
कोण नाही दिवा लावीत काय?
मला माहित नाही, मी जाऊ देणार नाही.
तू जाऊन देणार नाही म्हणजे असं का वागते तू या देवानी?
काय म्हणजे ती का एवढा मोठा पाळा का घालून ठेवला तिथं कोण करणार ती काम?
अगं आई आल्यावर करून देते
हे बघ,
एवढ्या मोठे कपडे टाकले दोन बादल्या, तू गप्प बस.
ना.
तू बोल नको, थांब मी बोलतोय ना त्याशी. हे बघ, माझी बायको जाताना ही पोरगी पदरात टाकून गेली माझ्या, आणि तुला हिथं मी आणली ना ती तिच्यासाठीच आणली. काय मला आता बायकोची गरज नव्हती, पण म्हणलं निदान माझ्या पोरीचं बघायला तरी कोण असन, आणि तू हिलाच त्रास देती वय. तू हो ग बाजूला. काय चाललंय ग तुझं नेहमीच? आईने मला सगळं सांगितलंय. त्या पोरीला सकाळी मारली पण ना तू.
काय नाही क- कधी मारलो आत्या? तुम्ही काय असेच काम करता का भांडणं लावायचे? हा
तू म- अगं तुला समजून सांगितलं, तिला मारत नव्हती तू. हा म्हणजे मला खोटं पाडती का?
म्हणजे तेवढा पण हक्क नाही काय माझा?
अगं हाय ना तुझं.
गप्पा बस बर का. ए तू थांब, तुला मी एकच सांगतोय बर का, ही पोरगी आहे ना, पोरगी म्हणजे माझा जीव का प्राणी आहे. अगं तिच्या पायाला जरी काटा टोचला ना, डोळ्यात पाणी येतंय माझ्या, आणि तू तिला उलट पालट बोलायला लागली का? तू बी एक बाई एवढं लक्षात ठेव. अगं आई आहे, आई सारखी वाग जरा. काळीच बिळीच दिले का नाही देवानी तुला?
एवढं लेकरू तुझ्या मागं आई आई करत हिंडतंय, आईच्या नजरेने तुझ्याकडे बघते. आई नाही तिला तिची माया यायला पाहिजे तुला, तर तिला त्रास देते वय तू. नसली तर नसली आई, तुला राहायचं तर राह इथं, नाही तर निघून जा. माझी पोरगी मला काय जड नाही, ह्यो बाप खंबीर आहे तिला सांभाळायला.
तिला आईचा दर्जाच कळाना तर तू समजून सांगून काय करतो? हा, आई काय असते तिला तीच कळाना.
अग-
तू एवढं सांगून सांगून सुद्धा तिला कटाळा, तिच्या डोक्यात प्रकाश पडाना, तर त्याला काय करायचं? हा,
थोडंफार तरी तुला अक्कल आहे का? अगं बिन आईची तू सुद्धा आहे ना, आणि तू बिन आईची वाढली आणि म्हणून तुला आईचं महत्व माहिती असेल ह्या पोरीसाठी, त्यामुळे तुझ्याशी लग्न केलंय मी, कळलं का? अनाथपणा म्हणजे काय असतो तू सुद्धा अनुभव घेतलाय, तुला सुद्धा यातना माहिती आहे त्याच्या. जरा तसं वाग, तुझ्याकडे लोक आशेने बघतात ते आधार देशील म्हणून, तर तूच त्यांना त्रास देते वय.
चूक झाली माझी.
चूक झाली, असल्या चुका परत करत नका जाऊ. बाईच्या जन्माला आलाय ना, बाईचा जरा आकार उकार ठेवा.
चला.